अगस्ती सहकारी कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी मंचावर उपस्थित आपल्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय सीतारामजी गायकर साहेब, त्यांचे सर्व संचालक, मंचावर उपस्थित तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित सर्व सभासद. खरं तर वेळ भरपूर झालाय, माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळे सल्ले दिलेले आहेत दादा, तुम्ही सगळ्या सूचना दिल्यात, मी फार काही बोलणार नाही. परंतु 2 वर्षापूर्वी शेतकरी समृद्धी मंडळ आपण निवडणुकीला सामोरे गेलो. जो कारखाना अडचणीत होता तो कारखाना ताब्यात घ्यायचं आपण ठरवलं सगळ्यांनी. त्यासाठी ह्या सर्व सभासदांनी गायकर साहेब आपल्यावर विश्वास ठेवला. आपण हा कारखान्याची निवडणूक जिंकलो आणि अडचणीच्या काळामध्ये हा कारखाना चालवायला आलो. आजच्या या वार्षिक मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, कारखाना अडचणीत होता, गायकर साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व संचालकांनी प्रचंड पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला. कामगारांचे प्रश्न होते, त्याचबरोबर अनेक लोक चर्चा करायचे, कारण की त्या सभासदांमध्ये देखील ती भीती होती का आपला कारखाना बंद होईल का नाही. गायकर साहेब, अनेक लोक ज्यांनी काही प्रश्न उपस्थित केले, सूचना दिल्या, त्यांची एकच भावना आहे का हा कारखाना येणाऱ्या काळामध्ये सुधारला पाहिजे. वयाच्या 25व्या वर्षी सहकारामध्ये काम करायला लागलो, जिल्हा बँकेमध्ये काम करायची संधी मिळाली. आजच्या या सभेच्या माध्यमातून सगळ्या सभासदांना एकच विनंती करतो का हा कारखाना पुढच्या पिढीसाठी जिवंत राहिला पाहिजे, चांगल्या परिस्थितीमध्ये आला पाहिजे. इथं नवले साहेब होते, बीजे देशमुख साहेब होते, परत आमचे अजित नवले साहेब, सगळ्यांनी सूचना दिल्या. परंतु एक गोष्ट गायकर साहेब सांगतो, हा तालुका खरंच विद्वानांचा तालुका आहे. सगळ्यांनी मिळून जर खांद्यावर जबाबदारी घेतली तर 100% हा कारखाना ऊर्जित अवस्थेत येईल. आजच्या ह्याच सभेच्या माध्यमातून आपण ठरवलं पाहिजे कोणत्या विभागामध्ये किती ऊस वाढवायचा. कारण की गायकर साहेब, मागच्या वर्षी आपण सगळ्यांना मी म्हटलो होतो का एक R&D department करा, रिसर्च अँड डेव्हलपमेंट आपण बनवलं पाहिजे. आज 26 कोटी रुपये आपला वार्षिक लेबरवर पेमेंट जातोय, 26 कोटी आपण व्याज भरतोय, परंतु एक चांगला असा हुशार तज्ज्ञ माणूस आणा जो खरेदी असेल किंवा या तालुक्यामध्ये ऊस कसा वाढवायचा त्याच्यावरही देखील विचार करेल. परंतु मागच्या वर्षी एक वर्ष निघून गेला, गायकर साहेबांच्या खांद्यावर प्रचंड मोठं वजं होतं का कसं पैसे उभे करायचे. आज योगायोगाने सगळ्यांच्याच मदतीने कामगार थांबले, जिल्हा बँकेचे संचालक मी असेल, मधुभाऊ नवले असतील, आदरणीय गायकर साहेब असतील, आम्ही आमच्या जिल्हा बँकमध्ये काम केलं. इथले सभासद सुद्धा पेमेंटसाठी थांबले, सरकारने सुद्धा मदत केली. परंतु येणाऱ्या काळामध्ये गायकर साहेब आता पैशाची अडचण आपली आता खांद्यावरनं थोडीशी खाली आलेली आहे. तुम्ही आता जबाबदारी तुमच्या संचालक मंडळावर वाटून द्या का प्रत्येक विभागामध्ये नव्याने ऊस वाढला पाहिजे. अनेक लोक इथे येतील, सगळ्या सूचना देतील, परंतु त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली पाहिजे. आणि गायकर साहेब, जे काही सभासदांनी मागणी केली आहे का ज्यांनी कोणी मागच्या काळामध्ये भ्रष्टाचार केलाय त्याला आपण निलंबित केलंय, त्याच्यावर एका महिन्याच्या आतमध्ये कारवाई झाली पाहिजे, हा शब्द देखील तुम्ही द्या.
जेणेकरून पुढच्या लोकांना चाप बसल, ती काय गोष्ट चुकीची करणार नाही. आणि आपण सर्वजण आलोत, आज कारखान्याला पैसे उपलब्ध झालेत दादा, अगस्ती ऋषींच्या आशीर्वादाने आपला कारखाना चालू आहे. आणि मी तुम्हाला एक शब्द देतो, आम्ही जिल्हा बँकेमध्ये आहे, अजित नवले साहेब असतील, बीजे देशमुख साहेब असतील, गायकर साहेब असतील, तुम्ही सर्वजण असाल, सगळ्यांच्या मदतीने हा कारखाना येणाऱ्या काळामध्ये जो काही कर्जाच्या डोंगरामध्ये आहे हा आपण बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. परंतु सभासदांना एक सांगतो, आज केंद्र सरकार आपल्याला हमीभाव द्यायला तयार नाही, परंतु उसाला FRP आहे आणि हा कारखाना आपल्याला वाचवायचा असेल, हा जर कर्जातनं बाहेर काढायचा असेल तर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये दादा ऊस वाढवायचा आहे. त्यासाठी आजपासून आपण एक गोष्टीचा निर्धार करा का आपण येणाऱ्या पुढच्या वर्षी 4 लाखापेक्षा जास्त ऊस आपल्या कार्यक्षेत्रामध्ये वाढू हा शब्द घेऊन आपण इथं जाऊ. तुम्ही सर्वजण आजच्या या सभेला आला, मी देखील कारखान्याला आणि त्यांच्या संचालक मंडळाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
जालिंदर वाघचौरे, जालिंदर वाघचौरे.